हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता खूप दिवसानंतर परत मी ब्लॉग टाकते. छान असं मस्त मुखवास तयार केलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि कमी बजेटमध्ये केलेला आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये हे असं घ्यायला गेला तेवढं सगळं जिन्नस घातलेलं तर तुम्हाला खूप पैसे जातील, मॅक्झिमम तीन चारशे रुपये तरी जातील. आणि कमी बजेटमध्ये करून दाखवलेलं आहे मी. बघू शकता इथं काय काय घेतलेलं आहे, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. आणि इथं हे बडीशेप घेतलेलं आहे, बघू शकता मी. अशा प्रकारचेच बडीशेप घ्यायचे आहेत आपल्याला, छान असे भाजके मिळतात आणि भाजकेच घ्यायचं कारण की पचायला पण हलकं असतं आणि पोट पण साफ होतं व्यवस्थित. आणि हे चेरी घेतलेले आहेत मी, वीस रुपयाला पाकिट होतं तर बाजारमधून आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही. वीस रुपयाचं चेरी घेतलेलं आहे. आणि हे खडीसाखर आहे दहा रुपयाचं. हे प्रत्येक पाकिट आता जे मी घेतलेत प्रत्येक जिन्नस ते सगळं मी दहा दहा रुपयाचं घेतलेलं आहे. हे सुद्धा बडीशेपमध्ये वापरतात आणि खूप छान टेस्ट असतं ह्याचं, बघू शकता तुम्ही. अगदी नव्वद ते ऐंशी रुपयेमध्ये झालेलं आहे माझं सगळं. टुटी फ्रुटी आहे, तो ग्रीन कलरचा होता आणि हा रेड कलरचा आहे. आणि हे असे बडीशेप तुम्हाला माहीतच आहे, कोणत्याही दुकानात किंवा शॉपवर गेला तर हे असे मिळतात रंगीत बडीशेप. आणि हे सगळं मिक्स आहे ह्यामध्ये, खडीसाखर, बडीशेप, रंगीत बडीशेप आणि असं तिळासारखं असतं ते वगैरे सगळं. ॲक्च्युली नाव नाही आठवत आहे मला त्याचं. आणि हे चॉकलेटी बडीशेप असं मिळतात, छान वास खूप छान येतो त्याचा. आणि हे सगळं आता मी घेतलेलं आहे, बघू शकता. सगळं दहा दहा रुपयाचं पाकिट आहे, फक्त चेरी तेवढीच मला वीस रुपयाला भेटली आणि बडीशेप एक वीस रुपयाचं. बघू शकता टोटली सगळं मिळून शंभर रुपयेमध्ये म्हणजे नव्वद रुपयेमध्ये झालेलं आहे माझं सगळं हे घेऊन. इतकं सगळं साहित्य घालून मी आता तुम्हाला करून दाखवणार आहे. नक्कीच सांगा मला तुम्हाला ही रेसिपी कशी आवडते आणि पूर्णपणे बघा शेवटपर्यंत, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही ते कसं बनवलेलं आहे. आता हे तर बघू शकता सुरीच्या साहाय्यानं आपल्याला चेरी सगळं आधी कट करून घ्यायचं. जिगट असतं ते जरा म्हणजे असं गोड असल्यामुळं ना हाताला वगैरे चिटकतं. तुम्ही जर चॉपिंग बोर्डवर ठेवून कट केलात तरी चालतं किंवा आपलं कांदा कट करायचं, ओनियन कट करायचं जे चॉपर असतं ना त्यामध्ये घालून असं पूर्ण बारीक केलं तर चालतं. किंवा ओबडधोबड हवं असेल तर असं सुरीच्या साहाय्यानं तुम्ही करू शकता. बघू शकता हे तुम्ही करून दाखवलेलं आहे. आता ह्याच पद्धतीने मी सगळे चेरी कट करून घेणार आहे. आता इथं एक मोठं डिश घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही क्लीन असं. तुम्ही कोणतीही डिश घेऊ शकता, स्टीलची असू दे किंवा अशी तुमच्याकडं असेल तर. आता हे सगळे पॅकेट मी ओपन केलेले आहेत, बघू शकता इथं. आता एक एक आपल्याला सगळं घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं सगळं एक वाटी भरून तयार झालेलं आहे आपलं चेरी कट करून. मुलांना खूप आवडतं घरी हे. आणि रोज सकाळी म्हणजे दुपारी आणि संध्याकाळचं जेवणानंतर तुम्ही हे थोडं थोडं एक एक चमचा जरी खाल्लात ना तरी मुखवास म्हणून खूप छान वास येतो. आणि आता हे बघा, मी इथं सगळं बडीशेप इथं घालून घेतलेलं आहे ट्रेमध्ये. जर तुम्हाला बडीशेपचं प्रमाण कमी करायचं असेल तरी चालतं, काही हरकत नाही. आणि इथं आता मी खडीसाखर घातलेला आहे. आणि हे टुटी फ्रुटी आहेत, मी खास करून मुलांना छान वाटावं, बघितल्यानंतर त्यांना आवडीनं खातील. न खाणारेसुद्धा मुखवास जर रोज खात असतील घरात आणि मुलं जर नको म्हणत असतील खायला, जर हे बघितलं तर नक्कीच ते आवडीनं खातील. त्यासाठी मी बनवले आणि घरात सगळ्यांना सवय आहे खायची, त्यामुळं मी नेहमी बनवते. तर चला म्हटलं आज तुम्हालाही दाखवूया म्हटलं मी कसं करते आणि काय करते ते. डीमार्टमध्ये छोटासाच डबा मिळतो, दीडशे रुपयाला मिळतो, त्यापेक्षा काही वाईट नाही आहे. त्यामध्ये पण हेच सगळं असतं. आता बघू शकता एक एक पाकिट्स मी सगळं ह्यामध्ये ॲड करते. एकदम सगळं घालायचं नाही आहे, सगळं थोडं थोडं असं घालायचं आहे. आता हे बघा, सगळ्यात शेवटी मी चेरी घालते, कारण खाली पहिल्यांदा घातले असते तर ताटाला चिकटलं असतं. त्यामुळे बघू शकता किती छान मस्त कलरफुल दिसते. असंच जरी मुलांना दाखवलं तर चार दिवसात संपून जाईल. बघू शकता किती छान मस्त कलरफुल असं दिसते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. हा एकदम जवळून दाखवलेला आहे मी, किती छान दिसतंय ते. आता हे गोळ्या आहेत बघा, आणि हे ह्यामध्ये सुद्धा आत बडीशोप असतं, तोंडाचं चव वाढवतं हे जिभेचं. आणि हे जर तुम्ही खाल्ला असेल तर तुम्हाला मग गोळ्याही माहीतच असतील. आता हे सुद्धा मी फोडून घेणार आहेत आणि थोडंसं मुलांच्यासाठी म्हणून छान त्यांना वाटावं म्हणून. आता हे फोडून घेतलेले आहेत बघा, असं ओबडधोबड मी फोडून घेतलेलं आहे बारीक करून. आता हे सुद्धा ह्यामध्ये घालायचं आहे. मग अशी दाखवायचं राहून गेलं होतं ते. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हात पण आपले चिकट होणार नाहीत. आणि पळीच्या साह्यानं किंवा चमच्याच्या साह्यानं तुम्ही असं हे मिक्स करू शकता दाखवल्याप्रमाणे. वास पण मस्त यायला लागला आणि ते बघून सुद्धा तोंडाला असं पाणी सुटल्यासारखं होते. कधी एकदा घेऊन खाईन असं होतं बघा. पूर्ण टोटली बनवून तयार होईपर्यंत काय म्हणजे थांबायची कॅपॅसिटी नसते हे असं सगळं जर जिन्नस घातलेलं बघितलं तर. आता हे असे तीन प्रकारचे डबे आहेत, मी आता तुम्हाला दाखवते. यातलं कोणताही तुम्ही डबा चूज करू शकता किंवा प्लास्टिकचं कंटेनर असेल किंवा काचेचं कंटेनर असेल तर तुम्ही त्यामध्ये घालून स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजला, आणि एखादा डबा तुम्ही खाण्यासाठी वर ठेवू शकता. आता हे तीन वेगवेगळे बरणी आहेत, तुम्ही कोणतेही वापरू शकता. हे मला मोठं आहे, तो गोल्डन कलर टोपनचा, तो ड्रायफ्रूटचा आहे आणि तो रेड कलर टोपनचा आहे, तो मी घेतलेला आहे एकशे वीसला सहा. आणि हे शेजवान चटणीचं बॉटल आहे अडीचशे ग्रॅमचं, वन टाईम ह्यात अडीचशे ग्रॅम बसून जातं. त्यामुळं एकदमच एका मोठ्या डब्यात तुम्ही सुद्धा भरून ठेवू शकता. पण लहान मुलं जर घरात असतील तर ते बघितलं की दिवसभर तेच खाणार, त्यामुळे एखाद्या छोट्याशा भरणीमध्ये काढून वरती ठेवायचं आणि त्यांना माहीत नाही ते मग शिल्लक आपण काढून ठेवू शकतो. बघा महिनाभर आपल्याला छान असं पुरेल हा.
किती छान मस्त तयार झालेलं आहे. मी आणि ते भरण्यासुद्धा छान वाळवून असं घेतलेले आहेत सुकवून. आता इथं बघा मी ह्या भरणीमध्ये दाखवणार आहे. अशा भरणीमध्ये पसरट तोंड असलेलं भरणीमध्ये जर तुम्ही ठेवला तर चमच्याने व्यवस्थित आपल्याला घेता येतं. हातानं न घेता चमच्यानं तुम्ही पटकन घेऊन खाऊ शकता. आणि कशी वाटली आजची मुखवास मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. खूप दिवसांनी मी जवळ तीन ते चार महिन्यानंतर व्हिडिओ अपलोड करते. प्लीज शेवटपर्यंत बघा आणि कसं झालं आहे मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. आता इथं बघा खाली म्हणजे ते त्यामध्ये घालताना खाली पडेल म्हणून एक डिश ठेवलेली आहे, तुम्ही व्यवस्थितसुद्धा घालू शकाल. इथं दाखवलेलं आहे बघा मी व्यवस्थित छान असे. आता आपल्याला सगळ्या भरण्या भरून घ्यायच्या आहेत आणि फ्रीजला स्टोअर करून ठेवायचे आहेत आणि एखादा दुसरा बाहेरवरती काढून ठेवायचा आपल्याला रोज जेवणानंतर खाण्यासाठी म्हणून. हे बघा मी तिन्ही भरणी तिन्ही भरणीमध्ये तुम्हाला भरून दाखवलेला आहे. बघू शकता किती छान मस्त दिसतायत. हे बघा अशा पद्धतीनं घेऊन आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं खाता येतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स अशा पद्धतीनं मुखवास रोज संध्याकाळी जेवणानंतर, सकाळी जेवणानंतर खाण्यासाठी. तोंडामध्ये सुवाससुद्धा खूप छान राहतो आणि दिसायला पण किती छान मस्त दिसतं बघा. कोणी जरी घरी जेवणासाठी आलं, जेवणा जेवण झाल्यानंतर तुम्ही असंही दिलात की मन प्रसन्न होईल आणि छान वाटेल, आपल्यालासुद्धा छान वाटतं. सो तुम्हीसुद्धा असं बघा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. बघा टोपण लावल्यानंतर असं पॅक करून ठेवायचं आपण. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं कमी बजेटमध्ये होतं, कमी बजेटमध्ये भरपूर सारं असं हे खूप दिवस जातं मला, कारण अगदी एक चमचा म्हणण्यापेक्षा अर्धा चमचाच खाल्लं जातं रोज सकाळ संध्याकाळी. सकाळी काही कोणी नसतं जास्त घरात, पण रात्रीच्या जेवणानंतर घरातली मंडळी सगळी असतात, सो त्यामुळं अर्धा एक चमचा खाऊन जातील. बघू शकता किती छान मस्त असं दिसते, अगदी जवळून सुद्धा दाखवलेलं आहे मी. मी तर ह्या पद्धतीनं नेहमी करते, तुम्ही सुद्धा सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता आणि तुम्हाला आवडलं का हे पण मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा फ्रेंड्स. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, किती छान मस्त दिसतंय बघा कलरफुल. आणि thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. खूप दिवसांनी अपलोड केले, छान असा प्रतिसाद द्या friends. Thank you so much.